राजा पप्पा ना कोण पप्पा?
बाप्पा.
बाप्पा करायला चाललो आम्ही.
अच्छा, बाप्पा करायला चल. पाय पड, अच्छा पाय पड.
जय जय बाप्पा. अरे बाप. गुड मॉर्निंग. आजची सकाळ झाली आहे आणि आमच्या कोको महाराज उठलेले आहेत. जशी सकाळ झाली तशी घरातली गडबड चालू झाली आहे. प्रियाचा तो किचनमधला संघर्ष आणि आमच्या महाराजांचं नाही म्हणण्याची प्रॅक्टिस. जेवणाचा वेळ आहे, सॉरी नाश्त्याचा वेळ आहे. हे बघा, आज माझा पण ट्रॅक ढसळू राहिला आहे. तर नाश्त्याची वेळ आहे कोकोची आणि त्याचा आधीच चाललं आहे नाक मुरडण्याचे कामं की नाही खाणार असं तोंड वाकडं करून बसलेलं आहे. पण तरीही त्याचे मम्मी आणि त्याचे पप्पा आम्ही दोघं मिळून त्याला बळजबरी खाऊ घालणार आहोत. जेवण करशील ना तू? ओट्स खायचे तुला? ते बघा लगेच नखरा. कोकोच्या नाश्त्याची सोय तर झाली, पण आमच्या नाश्त्याची सोय ही आहे. आणि त्याला कळालं आता मी vlog घेतोय.
ओरडायला लागला.
ओरड आता, ओरड. तुझा पोरगा खायला लय नाटक करतोय बाई, काय करायचं?
तुमच्यावर गेला.
माझ्यावर का तुझ्यावर?
तुमच्यावर.
मी खातो का तू खाते? रात्री कोण जेवलं नाही सांग?
तुमच्यामुळे चपाती जळाली.
रात्री कोण जेवलं नाही सांग?
मी नाही जेवले, कारण की मी ते पनीर चिला बनवला आणि त्याच्यात ना माझ्याकडनं ना तेल जास्त पडलं गेलं म्हणून मला इच्छाच नाही झाली.
सकाळी काय खाल्लं तू सांग?
सकाळी नाही काय खाल्लं. सकाळी म्हणजे काल का?
मग कोणाला शॉक आहे? मग इथं माझं कंटिन्यू पोटभर खातोय.
कधी काल? आत्ता तसं मी बनवलं पराठा.
हो, आत्ताच नाही कालचंच बोलतोय. तुझ्यावर नखरे केलेले त्याचे, असं खूप नखरे करायला लागले तू.
अच्छा,
काय म्हणतो? नुसता आवाज देतोस तू, बोल.
तुम्ही एकच खाणार ना हो?
हो एकच. बोल ना आता पटकन, आल्यावरती नखरेच जाम सुचतात तुला. तुझ्यासाठी आणलं कोको, खायचं ना? काय तिथे?
तर आणू बाय, आणू आणू नाही, किट्टू आहे किट्टू. कोकोने पटापट नाश्ता उरकला. जसं त्याला आहे ना असंच मला बोलून देत नाही, जसं त्याला आहे ना अर्जंट मिटिंगला कुठं जायचं होतं. आणि इकडं प्रियाचा आहे ना क्षणाचाही ब्रेक न घेता नाश्ता झाला, ताट बाजूला ठेवलं आणि लगेच आली स्वयंपाकघरात स्वयंपाक करायला. घरातलं घड्याळ आहे ना आमचं थोडं वेगळंच चालतंय. इथं आहे ना रेस्ट नावाचं ऑप्शनच नाहीये. माझी बायको सतत काम करत राहते, एक काम संपत नाही तर दुसरं काम सुरू होतं. तरी मला
किंमत नाही माझी.
बघितलं ना, तरी प्रिया मला बोलते की तरी मला किंमत नाही.
तू काय करते दिवसभर?
अगं तुला किंमत देतो म्हणूनच सगळं चालू आहे बबडे.
नाही, तुमचं भाषण असतं तरी तू काय करते, कोणतं काम करते?
माझी बायको काय करते, काय काम करते माझी बायको.
मी त्यांना म्हटलं तुम्ही एक दिवस खूप वेळा बोलले, म्हणून मी तुम्हाला बोलले एक दिवस तुम्ही किचन मध्ये राहा आणि करून दाखव, मग मी मानेल तुम्हाला.
ओय, असं कधी बोललो तुम्ही? मग मी काहीच करत नाही तुझ्या म्हणण्यानुसार.
नाही, एक दिवस तुम्ही जेवण बनवत होते, किती इरिटेट झालेलं, हे कुठे आहे ते कुठे आहे ते.
तुम्हाला माहिती आहे फक्त स्वयंपाकाचं धरून हिचे लय नाटक आहे, इतके नाटक आहे.
स्वयंपाक झाला, बाळाचं खाऊ घालणं, त्याचं जेवण बनवणं, तुमचं डाएट बनवणं, कपड्यांचा विषय, घर आवरायचा विषय.
मग ते प्रत्येक आईला करावंच लागतं प्रिया, प्रत्येक आईला करावं लागतं. ऍटलिस्ट मी तरी तुला आहे ना सोबत राहतो. काही काहींचे तर नवरे जॉबवर राहतो दिवस रात्र,
बात तो सही है। <laughs>
12-12 तास जॉबला जाता.
नाही मग तुमचं तरी मी काय करते असं
नाही नाही, तरी मी एवढं सपोर्ट करू नये. हिचं फक्त एवढंच आहे की ही काय करते, मी तर काहीच करत नाही, मी घरातच बसलेलो आहे. जाऊन द्या. कारण आमचा हा आजचा ब्लॉग आहे ना, हा ग्लॅमर बद्दल नाही, हा रोजच्या आयुष्याबद्दलच आहे. जे शांतपणे चालतंय पण खूप काही सांभाळून चालतंय. जेवणासाठी काय तर पालक पराठे परत <laughs> सॉरी सॉरी, हे चपाती आहे, पालक पराठा माझाच आहे सकाळी.
तुमच्यासाठी बनवते. चपाती दिसते की इथं बनवली,
म्हणजे मी सकाळी नाश्ता ऑलरेडी अंड्याचा केला होता.
तुम्हाला गरम देते बनवून, तुम्हाला किंमत नाही ना माझी, तसं पण द्या.
हो तेच सांगतोय ना. अरे परत आली त्याच्यावरच, येडी झाली काय थोडीशी तू?
नाही पागल झाले.
नाही तुला आहे ना असंच नवरा भेटायला पाहिजे होता जो आहे ना 12-12 तास कामाला जातो, तू एकटीच दिवसभर पोरांना सांभाळत बस मग घरी. बरोबर आहे, राग येतो मग असं असलं की. खरं सांगायचं तर आहे ना, मला कधी कधी वाटतं की प्रिया आहे ना कायम माझ्यावर रागवलेली असते. मी बोललो की तिला वाटतं की मी तिला असं नेहमी बोलतो की तू काहीच काम करत नाही, पण माझ्या तोंडून असे शब्द कधीच निघाले नाही. हां, मी हे म्हणतो की तू बाई थोडीशी एनर्जेटिक हो, थोडंसं ॲक्टिव्ह हो. तिचं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि हे मला माहिती आहे. पण तिच्यावर जे कामाचं, जबाबदारीचं आणि सतत चालू असलेला जो प्रेशर आहे ना, तो कधी कधी तिच्या रागातून बाहेर येतो. आज व्लॉगमध्ये थोडंसं आमचं भांडण झालं. मी ते कट नाही केलं, मोठं नाही, ड्रॅमॅटिक नाही, पण फक्त दोन माणसं थकलेली आणि दोघांनाही एकमेकाला समजून घ्यायचा प्रयत्न चालू आहे. खरं तर चूक कोणाचीच नाही आहे, फक्त आमचा दोघांचा जो स्ट्रेस आहे ना तो एकमेकांपर्यंत पोहोचताना कुठेतरी अडथळा येतोय. ह्या ब्लॉगमध्ये दाखवण्याचा उद्देश काय, परफेक्ट फॅमिली दाखवण्यासाठी नाही, तर हे दाखवण्यासाठी आहे की दोघांमध्ये कितीही प्रेम असलं तरी एकमेकांना समजून घ्यायला थोडाफार वेळ लागतोच.
हे घ्या तुमचं जेवण.
तू तर लय चिडलं होतं ते किचनमध्ये.
मग राग येतो, माझी चिडचिड होती कामामुळे.
बरं, सॉरी. तर हा आहे माझा लंच. त्यामध्ये चिकन ग्रेव्ही तिने दिली आहे मला बनवून, कारण पराठा होता म्हणून. तशी प्रेम लय करते, मी मगच सांगितलं ना तुम्हाला, थोडा वेळ रागवती आणि परत एकदम नॉर्मल होऊन जाते. असंच आहे माझ्या बाईचं. काल पार्सल टाकलेलं आहे फ्लिपकार्टवरती, तर ते आज आले आणि कोको त्यांच्यासोबत बोलतोय. इथे व्हेरीफाय करतायत ते पहिले पार्सलमध्ये काय आहे ते म्हणून. थांब थांब थांब, आपलंच आहे, आपलंच आहे, थांब थांब थांब.
एक मिनिट.
प्रिया बोलत होती आज पायनॅपल बार्बिक्यू बनवते, सो त्यासाठी पायनॅपल घ्यायला आलो. दुपारी जसं की तुम्ही बघितलं, जेवण झालं, त्यानंतर पार्सल आले. पार्सल आल्यानंतर आहे ना माझं त्याच्यात थोडंसं माझं प्रोटीन होतं. त्यानंतर
चालू झालं.
हो, त्या पार्सल काही खास नव्हते. ते काय मागवलं होतं तर माझं प्रोटीन पावडर संपली होती, प्रोटीन पावडर मागवली. आणि त्यानंतर कोकोसाठी आणि माझ्यासाठी पीनट बटर मागवलं. पार्सल घेऊन कोको असं पळत होता जसं की आहे ना त्याचं खेळण्याच आणलंय, एकदम त्या पार्सलवाल्याकडून खेचून पळत होता. तर आता झाली संध्याकाळ. आज दुपारचा ब्लॉग आहे ना आम्हाला कंटिन्यू नाही करता आला, कारण घरी पाहुणे आले होते, त्यांच्यामध्ये वेळ गेला. मग नंतर मी पालघर गेलो होतो, एक काम होतं माझं, आणि तिकडून येता येता मला प्रियाचा फोन आला की येताना आहे ना पायनॅपल घेऊन या, हनी घेऊन या, त्यानंतर काय मागितलं होतं का अजून, चाट मसाला घेऊन या, आणि चिकन आणलं.
मसाला, चाट मसाला.
चिकन माझ्यासाठी, पण ती
पण त्याच्यासाठी यांनी दही नाही आणलं आणि अजून काय आणलं?
का आता तू सांगितलं नव्हतं मला, तू सांगितलं नव्हतं मला.
तंदुरी मसाला. तर मी असं घरच्या घरी बनवले, काय काय टाकले.
माझ्यासाठी आज ती तंदुरी बनवतीये. सकाळपासून तुम्हाला वाटेल काय नुसतं खाण्याचाच ब्लॉग आहे. खरं सांगू, आज आहे ना आमचं दिवसभरात काहीही स्पेशल घडलेलं नाही, पण बोरिंग गोष्टींना स्पेशल बनवायचं चालू आहे. कारण माझ्याकडे स्पेशल बायको आहे जी सकाळी चिडती आणि रात्री मावळतं, सूर्य मावळतो तसं हळूहळू हळूहळू गोड होत जाते. का गं? तर गोड व्हावं लागतं का काय बाई?
गोड व्हावं लागतं ना मग काय करणार, तुम्हाला मुश्किल होईल राहणं.
हो, <laughs> जेल होईल मला, जेल, की मी कुठे येऊन राहतोय बाबा.
तर आता मग प्रिया बनवते मस्त, ती भाजी तिची वाटतं, कारण मी खात नाही.
ती माझ्यासाठी बनवलंय मी आणि मला खूप भूक लागली. आज मी नाश्ता केला पराठा, त्यानंतर मी जेवण केलंच नाही कारण यांचा
कॉंग्रॅच्युलेशन, तू रोज तसंच करते, तुझं सक्सेसफुली वेट लॉस याच्यामुळेच होतंय.
तसं विषय नाहीये. <laughs> जेवण करते मी, पण आज पराठा बनवला आणि जेवण का नाही केलं माहितीये? असं झालं एकटीसाठी काय बनवू, चपात्या बनवून ठेवल्या बघा,
हे बघा, कालही ही जेवली नव्हती, परवाही ही जेवली नव्हती. हिला विचारलं का संध्याकाळी, ती म्हणते माझी खूप ताकदच गेली आहे आणि मी जेवली.
चपात्या बघा बनवून ठेवल्या. तुमचं जेवण बनवून देते, त्याचं बनवून देते ना, मग मी मला वाटतं
मग मी काय बोलतो, माझं जर चालू आहे ना डाएट, तर तू पण त्याच्यात डाएट कर. काय कर, थोडेसे कॅलरीज इंटेक जास्ती ठेव, कॅलरी सरप्लस मध्ये ठेव, म्हणजे जास्ती कॅलरी खाय तर वजन तरी वाढेल. तर नाहीच ऐकत ती, तिच्या हातात तिचं जेवण आहे तरी पण नाटक करती. असं माझ्या बायकोचं आणि माझ्या लहान पोराचं नाही नाही दोघांचे बी असे एवढे एवढेच घसे, त्याच्यात त्यांना जेवणच जात नाही.
तुम्ही नाही ना, थांबा, मी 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 काय बोलते ऐका, मी तुमचं डाएट बनवून देते, तुम्ही माझं बनवून द्या.
बरं ठीक आहे, मी उद्यापासून रोज तुला खिचडी बनवून देईल.
हा खिचडी मला नाही खायची खिचडी रोज.
मग तुझी मम्मी आम्हाला बिर्याणी खाऊ घालते दरवेळेस, ते चालतं का?
कधीतरी तुम्ही जाता ना, रोज थोडी जातो मी.
अगं पण कधी गेलो का बिर्याणीच राहते, मग काय करायचं?
कधी कधीतरी गेल्यावर असते ना,
अगं पण आम्ही कधी गेलो तरी बिर्याणीच राहते, तसं सांगतो तुला.
मग ती फेमस आहे, आवडती सगळ्यांची बिर्याणी म्हणून.
सर आज खूप दिवसांनंतर, खूप म्हणजे खूप महिन्यांनंतर आमचं मशीन ओव्हन म्हणा किंवा एअर फ्रायर, ते एअर फ्रायर आहे पण ओव्हनच म्हणते त्याला, कारण तिला असं वाटतं खूप मोठं आहे आणि मम्मी त्यांच्याकडे जे छोटं आहे ना ते त्याला वाटतं तसंच एअर फ्रायर असतं.
ओव्हन बरं एअर फ्राय सगळे
अडाणी लोकांचं काय, अडाणी लोकांचं काय करू,
फंक्शन ओव्हन सारखे आहे, तुम्ही त्याला ओव्हनच बोलू.
काय आहे सगळे काय फंक्शन नाही, त्याचं नावच अगारो एअर फ्रायर आहे.
फंक्शन ओव्हन सारखे मला नाही बोलायचं, पण ते मला ओव्हनच बोलायचं.
मग त्याला म्हणतात अडाणीपणा.
ठीक आहे, अडाणी अडाणी
हो. सो चला आता श्री गणेशाय करूया.
अडाणी का अनाडी.
कसं कोंबलंय बघा इथे, आम्ही पूर्ण कोंबून दिलंय ते.
असा एवढा पसारा आहे आमच्या वरती, पसारा म्हणजे सामान आहे.
कोकोला समजलंय आम्ही ब्लॉग शूट करतोय आणि मम्मीकडे मी कॅमेरा दिलाय तर लगेच तो आ,
ओरडायला लागला. आला आला का
मला असं वाटलं आला नाही, मागच आहे, गुपचूप टीव्ही बघतोय बाई.
तो तिकडे बसलाय, टी बघतोय. <laughs>
चला आता पसारा सगळ्यात मेन काढायचा आहे.
हळूहळू काढा प्रीतू.
आणि एक सांगू का, एक वस्तू काढायची पण त्याच्यासाठी आज सगळं डोंगर उतरावं लागणार आहे.
डिनर सेट आहे आपला त्यात.
डिनर सेट काढायचा आहे का मग?
नाही पण ते काढायला तुम्हाला सगळं काढावंच लागेल.
पसारा बघून तुम्हाला वाटत असेल की काय पद्धतीने ठेवलं आहे, पण काय करू आम्ही आहे ना ते असे कप्पे नाही टाकलेले ना, जर टाकले असते तर हे बसलं नसतं, त्याच्यामुळे.
बरं आहे उलट काय बसला नसतं. प्रीतू एक काम करा ना, पहिले गॅस कमी करा ना तो. वरती लागेल लागेल लागेल, समोर लागेल.
येस मॅडम,
जरा लक्ष ठेवून काम करा.
वाचवलंस, वाचवलंस तू मला मित्रा, वाचवलंस,
कमी करा गॅस, कमी. अरे बंद केलं ते, कमी करा लावलं प्रीतू, भाजी उकळू दे ना ती.
वाचवलं. तारीफ करतोय, ओरडू नको, ओरडू नको.
आज पण मला उपाशी ठेवायचंय का तुम्हाला?
सकाळी ओरडली आहे, रात्री पण ओरडू नको.
काय पिल्लू, काय ते? कमी केला ना गॅस?
हा, दोन टाइम तो राग सहन करणार नाही मी, एकच टाइम अलाउड आहे तिला.
हा. कोको, ऐ, हळू हळू हळू.
झालं आता इथे ठेवायला पण जागा नाहीये.
इथे ठेवा, इथे ठेवा, खाली खाली ठेवा, खाली.
बघ बाई तुझं घर काय करावं.
इथे ओव्हन ठेवायचंय.
हो मग ठेवतो ना, पहिले मला थोडं तर जागा करू दे.
कोको, तू सरक, तुझ्या डोक्यात पडेल, सरक.
कोको आला का आता इथे?
हळूचा वरती ते.
कोको इथे येऊ नको तू बाबड्या, माझीच गॅरंटी नाही इथं.
देवा, काहीतरी वाजलं.
जा तिकडे, जा तिकडे जा. <laughs> लगेच पळाला
गेला पळून.
लय घाबरतो बरं का तो.
हे तर घेतलं होतं, हे काहीच कामाचं नाही माहिती आहे, सगळं निघून जातं.
डिनर सेट आहे बिना कामाचं, द्या फेकून ते. हा, बाळाला लागायला नको कॉर्नर.
माझा टेबल खराब झाला त्याने स्टिकिंगने.
हा, द्या फेकून ते, काही कामाचं नाही. नंतर ठेवलं फक्त आपण काय.
काढू का आता डायरेक्ट प्रिया?
ए नंगू पुंगू काढलं का तू? हा, फायनली मास्टर खाली आले आहेत आता. बघू आता काय चमत्कार करतात. इकडं मॅरिनेट व्हायला ठेवलंय, तोपर्यंत वाट बघू, अर्ध्या पाऊण तासात मग हे चालू करू. हो मग त्याच्यावरच ठेवतात ना.
ह्याला नको ग्रिल करायचं नाही ते, पण ते ड्रम लागेल लावावा.
नाही नाही, ग्रिलचा विषय हा, मग हा ट्रे घे. तुला माहिती सुद्धा नाही बाई कसं वापरायचंय आणि चालली बनवायला बाई, काय खरं नाही तुझं.
तसं नाही बोलत आहे मी. आता हे थोडं लिक्विड झाले ना, हे गळेल खाली, ह्याला कोटिंग नाही राहणार, कारण दही नाही त्याला, बरोबर ना?
बरोबर हो, मग तर हे तेच घे मग, ते ब्लॅकवाला.
आणि मी ह्याच्यात टाकत होती रॉडमध्ये, ह्या रॉडमध्ये,
नाही नाही नाही, ते वेगळं.
मग ह्याच्यातच ठेवून देते,
हो हो हो, नाही याच्यात नाही, या ब्लॅकवाला याच्यात.
मग खालून वरून नाही होणार ना ते.
हा बरोबर आहे. कर कशात तरी प्रिया यार. तू हे पण घ्यायचं म्हणते, ते पण घ्यायचं म्हणते, कसं करायचं काही कळत नाही मला. लय वैताग दिलाय बाई बिग बॉस वाल्यांनी. Very good.
पण सगळे आल्यावर स्वतःला थांबवतात ते बोलण्यापासून. ही माझी पहिली तक्रार.
हे बघ, एकदम टेस्टी झालेलं आहे. खाऊन बघा कसं आहे.
गरम आहे बाबू, गरम.
छान छान बोलतोय कोको.
हा चिकन झालं आता मस्त. आणि पायनॅपल बार्बेक्यू.
त्याच्यामध्ये मी काय टाकलं सांगू? Chaat masala, black pepper, honey, थोडंसं मीठ, थोडीशी शुगर. शुगर टाकलं नाही सारखीच समजून घ्या. मीठ आणि मसाला हा थोडासा.
शुगर नव्हतं टाकायचं, मी खाल्ला असतं.
नाही टाकलं, नाही टाकलं, नाही टाकलं, कारण की शुगरचं पाणी साईडलाच ठेवलंय.
नकोच टाकू.
हे बघा, आता हे मसाला सगळ्याला लावून मॅरिनेट करून, हिला लिंबू पण लावायचं अजून. थांब कोको. आणि हे मॅरिनेट करून ठेवलं, तर मसाला लावायचा आता.
आणि barbecue, pineapple barbecue in on the rock. प्रियाने हे पायनॅपल बार्बेक्यू बनवलं, पण आहे ना ह्या स्लाईस होत्या ना आपल्या, म्हणून ते ड्राय झालं. एक काम करू,
ज्यूस.
मधून येते, बाहेरून पण ते बॉक्स पाहिजे, box cutting, Cube cutting पाहिजे, क्यूब कटिंग.
हा, cube.
आता मी काय बोललो तिला, सॅटर्डेला आपण आहे ना क्यूब कटिंगमध्ये कापून आणून मग ट्राय करू. चिकन तर एकदम डिलिशियस झालं होतं आणि zero oil, direct zero oil, जाम टेस्टी होतं. आता पायनॅपल संपवतो, बट मला असं वाटतंय की सकाळपासून नुसतं खाण्याचाच ब्लॉग चालू आहे, कारण कमेंट येते नुसतं डाएटच दाखवतात म्हणून. सो त्या
आणि पायनॅपल मी नुसतं असं खाल्लं ना जर मार्केटमधून आणल्यानंतर, तर माझा घसा डायरेक्ट कामात जातो, म्हणजे मला ॲलर्जी होते. म्हणून मी असं बार्बिक्यू टाईप बनवलं आणि म्हणून मी असं बनवून खाते. मला पायनॅपल खूप आवडतं, पण मला खाता येत नाही ॲलर्जीमुळे. आता बघू हे पचतं की नाही.
हे तर मला जाम आवडलं आहे, काय म्हणतो, लयच भारी वाटलं, मस्त आणि हेल्दी पण आहे तो. सो आता आपण आजचा ब्लॉग इथे थांबवूया, भेटूया उद्याच्या ब्लॉगला. जेवण झालं, सगळ्यांना गुड नाईट. आजचा ब्लॉग इतकाच होता.
Bye, good night.
Good night, so take care.